तर फ्रेंड, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कम्प्लिटली option trading काय असतं. एकदम बेसिकपासून आपण बघणार आहे की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कशाप्रकारे आपण ट्रेडिंग करू शकतो किंवा ऑप्शन ट्रेडिंगचा अर्थ काय आहे, ऑप्शन ट्रेडिंग कशी असते, त्यामध्ये कोणकोणते पॅरामीटर्स आहेत, सगळ्या गोष्टी आपण A to Z आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचा प्रयत्न करणार आहे. मे बी आपण एक सिरीज तयार करू ज्यामध्ये आपण कंप्लीट ऑप्शन ट्रेडिंग स्टार्ट करू. तर ऑप्शन ट्रेडिंग हा काय कन्सेप्ट आहे, तर त्याच्या आधी एक एक्झाम्पल घेऊ आपण, ज्यामध्ये की जसं की आपण सपोज एखादी कार जी असेल, फॉर एक्झाम्पल आपण एक नवीन गाडी घेतो आहे. ती नवीन गाडी घेताना आपण काय करतो, जनरली बाईंग करताना सपोज ही गाडी आहे, आता ह्या गाडीला जर का आपल्याला खरेदी करायचं असेल तर जनरली काय होतं आहे, इन्शुरन्स घेतला जातो आणि इन्शुरन्स कोण बाय करतो, जो गाडीचा ओनर आहे तो इन्शुरन्स काय करतो, बाय करतो. आणि जो इन्शुरन्स सेल करतोय, कोण सेल करतोय, की जो सेलर आहे तो काय करतात, इन्शुरन्स सेल करतात. तर दोन पॅरामीटर्स आहेत, एक आहे बायर जो की इन्शुरन्स बाय करणार आहे, एक आहे सेलर जो की इन्शुरन्स सेल करणार आहे. आता ह्या एक्झाम्पलमध्ये काय असतं की इमॅजिन करूया की गाडीची जी कॉस्ट आहे, I think 10 लाखाच्या आसपास ही गाडी आहे. तर 10 लाखाच्या आसपास जर का गाडी असेल तर ते जे इन्शुरन्स एजंट असतात, जे सेलर असतात, ते गाडी जे बाय करतात त्यांना ते असं सांगत असतात की आम्ही याच्यामध्ये 4 लाखाची किंवा 5 लाखाची एका वर्षाची आपण पॉलिसी देतो, ज्यासाठी तुम्हाला मिनिमम 10,000 रुपये भरावे लागतील पर इयर. ओके, एका वर्षासाठी त्यांनी 10,000 रुपये तुम्ही भरा, त्या एका वर्षात 5 लाखापर्यंत कव्हरेज ती कंपनी तुम्हाला देत आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतील, टर्म्स अँड कंडिशन्स असतील, बरे बरे असतील. आता एक्झॅक्टली काय होत असतंय, तर जे पण गाडी बाय करतोय त्यासाठी इन्शुरन्स खरेदी करणं गरजेचं असतंय. तर तो ठरवणार की याच्यामध्ये आपण 10,000चा इन्शुरन्स आपण बाय करणार, त्याच्या अगेन्स्ट आपल्याला कंपनी 5 लाखाचा कव्हरेज देत आहे. आता याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन पण असणार आहेत ऑब्व्हियसली. पण बायरसाठी काय झालं, बायरसाठी त्यांना कॅपिटल म्हणजे काय आहे की लोवेस्ट रिस्क आहे. आता लोवेस्ट रिस्क कशी आहे की फक्त 10,000 रुपये पे करायचे आहेत आणि 10,000च्या बदल्यात जर का या गाडीला काही पण झालं तर 5 लाखाचा कव्हरेज भेटणार आहे. म्हणजे इनिशियली जी रिक्वायरमेंट आहे, कॅपिटल जे जात आहे ते खूप कमी जात आहे आणि जे येणारं कॅपिटल आहे ते जादा आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळे जो बायर आहे त्याच्या डोक्यामध्ये एकच आहे की आपण कॅपिटल कमी पे करायचं आहे. इमॅजिन जर गाडीला काही झालं आज ना उद्या, एका वर्षाच्या आत जोपर्यंत पॉलिसी आहे तोपर्यंत काही झालं तर कंपनी बघून घेईल, म्हणजे इन्शुरन्स कंपनी बघून घेईल. ओके, तर ती रिस्क त्याच्यामध्ये गेली, म्हणजेच लो रिस्क असं मी बोललो. आता हाय रिस्क कोणासाठी असणार आहे, ऑब्व्हियसली ऑप्शन सेलरला हाय रिस्क असणार आहे. आता हाय रिस्क आणि ॲक्युरसी ऑफ विनिंग प्रोबॅबिलिटी हे वेगळा पार्ट आहे. हाय रिस्कचा अर्थ काय आहे की त्यांनी फक्त 10,000 रुपये बाय घेतलेत, पण 5 लाखाचं कव्हरेज द्यायल्यात. चुकून काही झालं आणि चुकून ह्या एका वर्षाच्या आत जर का ह्या गाडीला काही पण झाला डॅमेज, तर जे एक्स्ट्रा अमाऊंट आहे, फॉर एक्झाम्पल आपण असं कन्सिडर करूया की त्या गाडीला काहीतरी डॅमेज झाला आणि 4 लाखाचा खर्च आला, 5 लाखाचा खर्च आला, तर घेतलेत फक्त 10,000 रुपये, द्यायला लागले 5 लाख. म्हणजे असा हा मोठा लॉस हा कुणाचा आहे? हा सेलर म्हणजेच इन्शुरन्स कंपनीचा आहे. आता ह्या इन्शुरन्स कंपन्या एवढ्या पण मूर्ख नाही आहेत की त्या असं करतील, त्यांचा बिझनेस लॉसमध्ये आणतील. त्यासाठी एक चांगली प्रोसेस असते. त्याच्यामध्ये असं कन्सिडर केलं जातं आहे की टोटल फॉर एक्झाम्पल 1 करोड लोकांकडून इन्शुरन्स खरेदी घेतला आहे आणि त्याच्यातली जी रिस्क आहे, सपोज 10% त्यांची काहीतरी रिस्क असेल, 5% रिस्क असेल, की खूप जणांना त्यांनी पॉलिसी सेल आउट केलेत आणि त्यातले फक्त 5% 10% लोकांचेच क्लेम झालेत, बाकीच्यांचे क्लेम नाही झालेत, तर टोटल ॲव्हरेज ह्यांना रिटर्न चांगले भेटतात. म्हणजे नेट टू नेट ॲव्हरेजमध्ये ते विनिंगमध्ये असतात, हे ॲव्हरेजमध्ये लुझिंगमध्ये असतात. कारण की गाडीला एका वर्षात डॅमेज होणं, ओके, थोडंसं रिस्की पार्ट असू शकतो. जर का डॅमेज नाही झाला तर हे सगळे 10,000 रुपये शून्य झाले पॉलिसी संपल्यानंतर. तर अशा प्रकारे हा कन्सेप्ट आहे. हाच कन्सेप्ट आपण ऑप्शन ट्रेडिंगमध्ये यूज करू शकतो, ज्यामध्ये दोन पार्ट आहेत, एक आहे ऑप्शन बायर, एक आहे ऑप्शन सेलर. ऑप्शन बायरचा अर्थ आहे जो पण पॉलिसी बाय करतो तो झाला बायर, जो पण पॉलिसी सेल आउट करतोय तो झाला सेलर. आता आपण मगाशीच बघितलं होतं की जो पॉलिसी बाय करतोय त्याच्यासाठी काय असतं, तर त्याच्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये लो रिस्क राहते, म्हणजे त्यांचं जे इनिशियल कॅपिटल आहे तेवढीच त्यांची रिस्क आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं आहे, हे जे पार्ट आहे ऑप्शन सेलरचा, ह्याच्यामध्ये असा इश्यू आहे की ह्याच्यामध्ये स्टार्टिंगला रिस्क जास्त आहे, म्हणजे कॅपिटल हाय लागते. ओके, हाय रिस्क आणि हाय कॅपिटल. आणि ह्यांना काय करावं लागते, ह्यांना स्टार्टिंगला लोवेस्ट रिस्क आहे प्लस लो कॅपिटल. कारण की कसं आहे की सपोज आपण पॉलिसी बाय करतोय, तर पॉलिसी बाय करताना आपण फक्त 10,000 रुपये पे करणार आहे, आपण थोडीच 5 लाख अमाऊंट इनिशियल सगळी अमाऊंट पे करणार आहे, नाही. पण जो इन्शुरन्स कंपनी आहे त्यांच्यासाठी काय गरजेचं आहे, त्यांच्यासाठी टोटल कॅपिटल नीडेड आहे. म्हणजेच काय की त्या अमाऊंटला, म्हणजे सपोज जर का ती टोटल 10 लाखाची वस्तू असेल तर त्यांना मिनिमम 5 लाख 6 लाख रुपये त्यांच्याजवळ पाहिजेत, त्यावेळेस तर ते इन्शुरन्स कंपनी काढू शकतात. सपोज त्यांच्याजवळ कॅपिटल तेवढं नाही आहे आणि त्यांना जर का ऑप्शन सेलिंग करायचं ते कसं पॉसिबल आहे? नाही पॉसिबल. का नाही पॉसिबल आहे? कारण की सपोज त्या बायरला म्हणजे त्या पॉलिसीला काही पण प्रॉब्लेम झाला तर त्यांना पैसे परत द्यायला लागतील. त्याच्यामुळं ऑप्शन सेलरच्यासाठी कॅपिटल जास्त लागतं आहे आणि त्याच्यामुळे रिस्क पण जास्त आहे. ऑप्शन बायरमध्ये कॅपिटल कमी लागतं आहे आणि रिस्क कमी आहे. आता ही रिस्क म्हणजे काय, इनिशियल कॅपिटल जेवढं आहे तेवढंच लॉस होऊ शकतो. ह्याच्यामध्ये तसं नाही आहे. ह्याच्यामध्ये सपोज 5 लाखाचं यांचं कॅपिटल आहे तर ह्यांचं 5च्या 5 लाखाचं कॅपिटल नुकसान होऊ शकते. म्हणजे घेतलेत फक्त 10,000 रुपये आणि 5 लाख द्यायला लागले. ओके, 5 लाख हा आकडा नाही आहे, मी जस्ट एक नंबर घेतला तशा प्रकारे. तर हे झाला फर्स्ट पॅरामीटर. सेकंड पॅरामीटर काय असू शकतो, ज्यामध्ये जर आपण बघायला गेलो सेकंड पॅरामीटर ऑप्शन बायरमध्ये, याच्यामध्ये जर का बघायला गेलो तर विनिंग प्रोबॅबिलिटी कमी आहे, विनिंग प्रोबॅबिलिटी लो असते. ओके, म्हणजे काय की प्रत्येक टाईमला आपण पॉलिसी बाय केला आहे आणि आपल्याला काही ना काही तर गाडीला झालं असं नाही होत आहे. केव्हा तर होऊ शकते, कधी तर होऊ शकते, तसं इथं नाही आहे. ह्याच्यामध्ये विनिंग प्रोबॅबिलिटी जास्त असते. मी तुम्हाला नंतर एक्झाम्पल पण दाखवतो याच्यामध्ये आपल्या ट्रेडिंगमध्ये कशा प्रकारे याला यूज करू शकतो. Winning probability compare to option buyer ही जादा आहे. ओके, जादा आहे. हां, हे झाला सेकंड पॉईंट. आता आपण ह्याच्यामध्ये बघितलं टोटल ऑप्शन ट्रेडिंगमध्ये दोन कन्सेप्ट आहे. एक आपण ऑप्शन बाईंग पण करू शकतो, आपण ऑप्शन सेलिंग पण करू शकतो. ऑप्शन बाईंग करतोय म्हणजे आपण पॉलिसी बाय करतोय, त्याप्रमाणे रिस्क कमी राहते, म्हणजे पैसे कमी द्यायला लागतात ट्रेड करायला आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय भेटते, लो कॅपिटल लागते, रिस्क पण थोडीशी कमी राहते, कॅपिटल पण लो लागतं आहे. इथं तसं नाही आहे, इथं रिस्क तुमची थोडी जास्त होते आणि कॅपिटल पण जास्त असतंय. पण विनिंग प्रोबॅबिलिटी बघायला गेला तर इकडे कमी विनिंग प्रोबॅबिलिटी आहे, इकडे विनिंग प्रोबॅबिलिटी जास्त आहे. ओके, तर इथंपर्यंत समजलं असेल तर त्यानंतर आपण जर का आपण बघायला गेलो ह्याच्यामध्ये की हे जे आपण बोललो विनिंग प्रोबॅबिलिटी स्टॉक मार्केटमध्ये कशा प्रकारे वर्क होते ते पण आपण नंतर बघू विथ चार्टमध्ये पण आपण चेक करणार आहे. तर इथं आपण बघितलं की याच्यामध्ये लो रिस्क आहे, पण ह्याच्यामध्ये रिटर्न जे आहेत ना हे जास्त आहेत, जास्त आहेत कम्पेअर टू ऑप्शन सेलर. आणि इकडं जर का आपण बघायला गेलो हे जे जे रिटर्न्स आहेत हे रिटर्न्स तुमचे लो आहेत, रिटर्न खूप कमी असतात compare to option buyer. Okay, थोडक्यात ऑप्शन ट्रेडिंग अशा प्रकारे. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये दोन कॉम्पोनंट आहेत, एक आहे ऑप्शन बायर, एक आहे ऑप्शन सेलर. ऑप्शन बाईंग करणार आहे तर कॅपिटल कमी लागेल, त्याप्रमाणे रिस्क पण त्याची कमी राहते. पण ऑप्शन सेलिंग करणार आहे तर कॅपिटल तुमचं जास्त लागते, जास्त कॅपिटल असल्यामुळं जेवढं कॅपिटल तुम्ही देताय त्या प्रमाणात ती रिस्क जाती जर आपण स्टॉप लॉस यूज नाही केला तर.
प्रॉपर सिस्टीम फॉलो नाही केली तरचा विषय हा. ओके. त्यानंतर विनिंग प्रोबॅबिलिटी म्हणजे मी जर का 10 ट्रेड घेतले, त्या 10मधले माझे 3 ट्रेड जिंकू शकते किंवा 4 ट्रेड जिंकू शकते, ही विनिंग प्रोबॅबिलिटी आहे. ही ऑप्शन बायरची कमी असते आणि ह्याच्यामध्ये जी विनिंग प्रोबॅबिलिटी आहे ही जास्त असते कम्पेअर टू ऑप्शन सेलर. हे एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला नंतर समजून सांगतो. आणि ही जी विनिंग प्रोबॅबिलिटी आहे ह्याला आपण कशाप्रकारे जास्त करू शकतो हे पण आपण नंतर ना डिटेलमध्ये बघणार आहे. त्यानंतर ना रिटर्न्स जे आहेत, जे रिटर्न्स आहेत ना ते ऑप्शन बाईंगमध्ये जास्त असतात कम्पेअर टू ऑप्शन सेलर. हे पण नंतर एक्झाम्पल देऊन समजून सांगतो. आणि हे जे रिटर्न्स आहेत, रिटर्न हे खूप ह्याच्यामध्ये लो असतात compare to option buyer. Okay, तर इथंपर्यंत जर का आपल्याला समजलं असेल व्यवस्थित तर आपण नेक्स्ट पार्टला जाऊया. आता पुढचा पार्ट जर का आपण बघायला गेलो तर पुढच्या पार्टमध्ये काय आहे की याच्यामध्ये ऑप्शन ट्रेडिंगमध्ये दोन कॉम्पोनंट असतात. याच्यामध्ये जर का आपण बघायला गेलो ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर का आपण बघायला गेलो, एक असतो एक कॉल आणि दुसरा याच्यामध्ये आहे पुट. ओके, आता ह्यालाच असं पण बोललं जातं आहे आपल्या मार्केटमध्ये CE म्हणजेच कॉल युरोपियन आणि ह्याला बोललं जातं आहे PE म्हणजेच पुट युरोपियन PE. आता आपण आता काय बघितलं की ऑप्शन बाईंग हा एक प्रकार आहे, ऑप्शन बाईंग हा एक प्रकार आहे आणि ऑप्शन सेलिंग हा दुसरा प्रकार आहे, हा सेकंड प्रकार आहे. आता आपण बघूया की ऑप्शन बाईंग आणि ऑप्शन सेलिंग जे आता आपण कन्सिडर केले, ऑप्शन बाईंग आणि ऑप्शन सेलिंग आता जे आपण बघितलं तर याच्यामध्ये विथ रिस्पेक्ट टू मार्केट ह्यांचं जे रिॲक्शन आहे हे कशा प्रकारे असतं. म्हणजेच की जर आपलं जे मार्केट आहे, फॉर एक्झाम्पल एक सेकंड, मार्केट ऑप्शन बायर याला आपण थोडासा ग्रीन करू, ऑप्शन सेलर याला आपण थोडंसं हे ठेवूया. ठीक आहे. आता मार्केट इमॅजिन करूया, मार्केटचं जे डायरेक्शन आहे ते मार्केट अपसाईड झालं. मार्केट कुठे चालला? मार्केट चालला अपसाईड. आता मार्केट ज्यावेळी अपसाईड जात आहे त्या टायमिंगला कॉल ऑप्शन जो आहे, कॉल ऑप्शन जो आहे हा पण अपसाईड जातो आणि पुट ऑप्शन जो आहे हा कुठं जाणार त्या टायमिंगला? कॉल आणि पुट दोघं इन्व्हर्सली प्रपोर्शनल असतात, म्हणजे अपोजिट असतात. जर मार्केट अपसाईड जायला तर कॉल ऑप्शन अपसाईड जाणार, पुट ऑप्शन त्या टायमिंगला डाऊनसाईड येणार. आणि ऑप्शन सेलिंगमध्ये काय होतं आहे, सपोज मार्केट जे आहे, एक एक्झाम्पल त्याच्या आधी घेतो. मार्केट इकडं तुमचं ऑप्शन बाईंग, हे तुमचं ऑप्शन सेलिंग. मार्केट जे आहे ना, मार्केट वर चाललं असेल तर त्या टायमिंगला आपण ऑप्शन बाईंग पण करू शकतो आणि त्या टायमिंगला आपण ऑप्शन सेलिंग पण करू शकतो. हे दोन्ही पण करता येतं. तर सगळ्यात पहिल्यांदा हा एक डोक्यात टाका. असं नाही आहे, आता पण तुम्ही असं बघितलं असाल की मार्केट वर चाललं तर मी ना बाईंग केलं, मार्केट खाली आलं तर मी ना सेलिंग केलं. तर ऑप्शनमध्ये असं नसते, ऑप्शनमध्ये दोन्ही पण करता येतं. मार्केट वर चाललं असेल तर आपण बाय पण करू शकतो, मार्केट खाली येत असेल तर आपण सेल पण करू शकतो. पण काय बाय करायचं आणि काय सेल करायचं हे मॅटर करणार. तर त्यासाठी ऑप्शनमध्ये दोन प्रकार असतात, कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन. तर हे जे कॉल आणि पुट आहे हे दोघांचं प्रपोर्शनल जे आहे हे इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. याचा अर्थ आहे की जर कॉल वर चालला तर पुट खाली येऊ शकतोय, पुट खाली यायला तर कॉल वर जाऊ शकतोय, लाईक दिस. आता मार्केट जर वर चालला असेल तर market directly proportional to call option. म्हणजे मराठी भाषेत बघायला गेलो तर मार्केट जर वर गेला तर कॉल ऑप्शन पण वर जाते, मार्केट जर खाली आला तर कॉल ऑप्शन पण खाली येतोय आणि वाईस वर्सा. मार्केट जर वर गेला तर पुट ऑप्शन वर जाणार नाही, मार्केट जर वर गेला पुट ऑप्शन खाली येतो, मार्केट जर का खाली आला तर पुट ऑप्शन वर जातो असं. तर त्याप्रमाणे मार्केट जर वर गेला तर आपण ऑप्शन बाय करतोय असं कन्सिडर केलो तर त्या टायमिंगला मार्केट वर चाललाय, मग कॉल ऑप्शनचे प्राइजेस वरती जातील आणि पुट ऑप्शनचे जे प्राइजेस आहेत ना ते खाली येतील. ओके, तर ते कुठे येतील? खाली येतील. म्हणजे आपण जर ऑप्शन बाईंग करणार आहे, मार्केट वर चाललंय तर इथं आपण कॉल ऑप्शनला बाय करू शकतो. आता मार्केट वरच चाललाय पण आपल्याला काय करायचं आहे? सेलिंग करायचं आहे. मग त्या टायमिंगला कोण खाली यायला? मार्केट वर चालल्यावरती खाली कोण येणार? मार्केट वर चाललं की कॉल वर जाणार, पण खाली कोण? सेल करायचं आहे ना. म्हणजे सपोज एखादी प्राईज आहे जी 110 रुपयाला आहे आणि सेल करणार म्हणजे मला फायदा होणार, म्हणजे मार्केट वर चाललं असेल तर त्या टायमिंगला पुट ऑप्शनला सेल करायला पाहिजे, कारण की मार्केट वर ज्यावेळी जातं त्यावेळी पुट ऑप्शन खाली येत असतो. तर त्यासाठी जर मला वाटलं की मार्केट वर चाललं आहे आणि मला ऑप्शन सेलिंग करायचं आहे तर तिथं मला पुटला सेल करावं लागेल.
आता याच्यामध्ये दुसरं आहे की मार्केट खाली येते, मग मार्केट खाली येते म्हणजे कॉल कुठे येणार? डाऊनला येणार. मग डाऊनला येते याचा अर्थ सेलिंग साईडला, म्हणजेच पुटच्या ऐवजी मार्केट खाली येत असेल तर कॉल ऑप्शनला काय करायला पाहिजे, मला सेल करायला पाहिजे. आणि वाईस वर्सा, सपोज मार्केट जे आहे हे खाली यायला आहे, सपोज मार्केट खाली यायला आहे तर काय करू शकतो आपण? पुट ऑप्शनला बाय करू शकतो. कारण की ज्यावेळी मार्केट डाऊनला येत आहे त्यावेळी अपला कोण जातो? पुट जातो. म्हणताना आपण तिथं बाईंग करू शकतो. सोप्या भाषेत जर का बघायला गेलो, ऑप्शनमध्ये दोन प्रकार असतात, option buying, option selling. Market वर जाऊ दे, मार्केट खाली येऊ दे, आपण बाय पण करू शकतो, सेल पण करू शकतो. फक्त कॉल ऑप्शन किंवा पुट ऑप्शनला बाय किंवा सेल करता येत आहे. तर जर का मार्केट वर चाललं असेल तर आपण कॉल ऑप्शनला बाय करू शकतो. जर मार्केट खाली येत असेल तर आपण पुट ऑप्शनला बाय करू शकतो. जर मार्केट वर चालला तर आपण पुट ऑप्शनला सेल करू शकतो. मार्केट खाली येते तर आपण कॉल ऑप्शनला सेल करू शकतो. लक्षात हे ठेवा की विनिंग प्रोबॅबिलिटी ऑप्शन बाईंगला कमी असते, विनिंग प्रोबॅबिलिटी ऑप्शन सेलिंगला जास्त असते, म्हणताना ऑप्शन सेलिंगसुद्धा आहे. ओके, तर आपण थोडंसं चार्टवरती बघूया की कशा प्रकारे याच्यामध्ये करता येत आहे गोष्टी. तर हे आहे आपलं nifty 50. आपण 5 मिनिटावरती आलो. आता याच्यामध्ये आपण इथून ऑप्शन चेन आपण पण बघू काय असते प्रकार. ओके, थोडंसं यांचा मॉक ट्रेडिंग आहे, त्याच्यामुळे जे प्राइजेस वेगवेगळे असतील. Let see, check करू आपण. 10 तारीख, हां ठीक आहे. थोडंसं मॉक ट्रेडिंग असल्यामुळे ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम यायला लागला आहे. आपण काय प्राईस झाली आहे, असे काय झाले प्राईस, आपण एक रँडम प्राईस बघूया ज्याच्यामध्ये समजेल आपल्याला. ठीक आहे, हे वालं घेतलं आहे. ओके, आता जर का आपण थोडक्यात जर का आपण बघायचा प्रयत्न केला त्यामध्ये काय दिसतंय, जर का तुम्हाला तो पार्ट नाही कळाला असेल हा पार्ट समजेल. हे जे मार्केट आहे ना, आता हा जो nifty आहे, तर ह्या निफ्टीचा चार्ट इकडं आपल्याकडे आहे कॉल, म्हणजे हा सीईचा चार्ट आहे, म्हणजेच कॉलचा चार्ट आहे. इकडे आहे पुट, म्हणजेच हा पीचा चार्ट आहे, म्हणजेच हा पुटचा चार्ट आहे. तुम्ही पुट बोला, पी बोला, नो मॅटर. आता जर का आपण बघायला गेलो तर मार्केट इथून ह्या प्राईसपासून मार्केट कुठे गेला, मार्केट अपसाईडला गेला. तर कॉल पण कुठे गेला आहे, अपला गेला आहे. म्हणजे असं आहे की मला स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड करायचं आहे, म्हणजेच मला ऑप्शन ट्रेडिंग करायचं आहे. nifty जर का वर जात असेल तर निफ्टीमध्ये मी बाय सेल नाही करू शकत आहे. हा इंडेक्स आहे, इंडेक्सला बाय सेल नाही करतायत. पण इंडेक्सच्या डेरिव्हेटिव्हमध्ये म्हणजेच ऑप्शन ट्रेडिंगमध्ये करायचं असेल जर मार्केट वर चालला असेल, माझ्याजवळ कॅपिटल कमी असेल तर मी ऑप्शन बाईंग करू शकतो. माझ्याजवळ कॅपिटल जास्त असेल तर मी ऑप्शन सेलिंग पण करू शकतो. सेलिंगचे वेगळे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आहेत, बाईंगचे वेगळे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. आत्ता आपण हे बघतोय की जर मार्केट वर चाललं आहे तर कॉल ऑप्शनची जी प्राईस होती 64 वरून हा जवळपास 120च्या आसपास गेला होता किंवा 110पर्यंत गेला होता. तर हा डिफरन्स म्हणजे माझा बेनिफिट झाला. मग ह्याच्यामध्ये रिस्क म्हणजे 60 रुपये आहे का? तर स्टार्टिंगला हो, 60 रुपये तुमची रिस्क आहे, हे झिरो पण होऊ शकतं. पण जर ह्याच्यामध्ये मी स्टॉप लॉस यूज केला, रिस्क रिवॉर्ड यूज केला, तर त्याच्यामध्ये मला रिस्क रिवॉर्ड चांगल्या प्रकारे भेटू शकतो. तो पार्ट नंतरचा आपण नंतर बघूया. आणि इथं जर का बघायला गेलो तर इथं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी 6 फेब 2026 असं दिसतंय. प्रत्येक ठिकाणी 10:55 झालेत. इथं जर का बघायला गेलो तर मार्केट ज्या टायमिंगला पडलं होतं त्या टायमिंगला हा पण पडला होता. म्हणजेच market directly proportional to call. जसं मार्केटचा चार्ट तसं कॉलचा चार्ट, याच्या उलटा चार्ट तुमचा पुटला आहे, पुट वरती गेला. आता जसं इथून हा प्राईस वरती गेली तशी इथून हा प्राईस डाऊन आली. म्हणजे याच्यामध्ये मी दोन प्रकारे ट्रेडिंग करू शकलो असतो. एक तर मी कॉलला बाय करू शकलो असतो किंवा मी पुटला सेल करू शकलो असतो. कारण की इथून हा डाऊनला आला होता, 243 वरून हा जवळपास 100च्या आसपास आला, 120च्या आसपास आला. तर इकडं पण मला फायदा झाला असता किंवा मला इकडं पण फायदा झाला असता. पुढचा क्वेश्चन असा असू शकतो की आपण दोन्ही करू शकतो का? हां, आपण दोन्ही पण करू शकतो. जर तुमच्याजवळ कॅपिटल जास्त असेल तुम्ही दोन्ही पण करू शकता, नो मॅटर. जवळपास ह्याच्यामध्ये कॅपिटल जवळपास 1.5-2 लाखाच्या आसपास लागते सेलिंग साईडला. बाईंग करत असाल तर फक्त कॅल्क्युलेट करायचं, 65चा लॉट आहे, 65 इंटू 80 जी काय प्राईस भेटेल तेवढीच प्राईस आपल्याला लागणार आहे. पण सेलरला तसं नाही आहे, सेलरच्या फेवरला कॅपिटल जास्त लागते because तो एजंट झाला. ओके, तसं बघायला गेलो तर इकडनं प्राईस कुठं आली? डाऊनला, म्हणजेच मार्केट पण पडलं होतं, प्राईस पण पडली आहे. आता त्या टायमिंगला हा कुठे गेला? वरती. म्हणजे मार्केट पडणार आहे, माझा जो कमी कॅपिटल आहे मला ऑप्शन बाईंग करावं लागेल, तर त्यावेळी मला पुटला बाय करावं लागेल. जर मार्केट अपसाईड जाईल आहे, माझा जो कॅपिटल जादा आहे तर मी पुटला सेल पण करू शकतो, कारण की इथून हा प्राईस परत वरती गेली आहे. इथून जर का बघायला गेलो, इथून प्राईस कुठे गेली आहे? अपला गेले ना, हा परत डाऊन आला. ओके, म्हणजे मार्केट जर का खाली येणार असेल, माझ्याजवळ कॅपिटल जास्त असेल तर मी कॉल सेल करू शकतो. मार्केट जर का खाली यायच्याऐवजी वरती चाललं आहे, माझ्याजवळ कॅपिटल जास्त आहे तर मी पुट सेल करू शकतो. आणि वाईस वर्सा. सपोज मार्केटमध्ये कॅपिटल कमी आहे, मार्केट वर चाललं आहे तर मी कॉल बाय करू शकतो. मार्केट डाऊन यायला लागलं आहे, मार्केट कॅपिटल कमी आहे तर मी पुटला बाय करू शकतो. आता ऑप्शन बाईंगमध्ये आपण मगाशी असं बघितलं की ऑप्शन बायरसाठी ॲक्युरसी खूप कमी आहे, विनिंग प्रोबॅबिलिटी ही खूप कमी आहे, लो आहे. हे तुम्ही सेन्सिबलला पण चेक करू शकता.
आता त्यासाठी आपल्याजवळ काय पाहिजे असे की आपली विनिंग प्रोबॅबिलिटी वाढू शकते. म्हणजे जर का मला ऑप्शन बाईंग करायचं आहे, माझ्याजवळ स्टार्टिंगला तर मी बिगिनर आहे, माझ्याकडे एवढे पैसे नाही असतील किंवा जरी पैसे असतील तर मी एवढे पैसे नाही लावू शकत आहे स्टार्टिंगला, माझ्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर किंवा माझ्याकडं एवढं कॉन्फिडन्स नसेल तर. तर त्यासाठी जर तुम्ही ऑप्शन बाईंग करणार असाल तर तुमच्याजवळ पाहिजे risk management. Okay, risk reward खूप महत्त्वाचा गोष्ट आहे. ट्रेडिंग सायकोलॉजी महत्त्वाची गोष्ट आहे. मार्केटचं नेचर ओळखता आलं पाहिजे. मार्केट साईडवे कधी जाणार, मार्केट अपसाईड कधी जाणार, मार्केट डाऊनसाईड कधी जाणार, ह्या गोष्टी. त्यानंतर तुमचा सेटअप आला, अशा बरेच गोष्टी आहेत जे तुम्हाला जर का प्रॉपर भेटले तर त्यानंतरनं तुम्ही ऑप्शन बाईंगमध्ये जिथं की लोवेस्ट विनिंग रिवॉर्ड आहे तिथं पण आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो. त्यासाठी गरजेचं आहे की ज्या टायमिंगला मार्केट असं जातं आहे त्यावेळी आपल्याला गप्प बसायचं असतं आणि ज्यावेळी मार्केट असं फिरत असतं आहे त्यावेळी आपल्याला फक्त काम करायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला शिकायच्या असतील, ओके, तर डेफिनेटली सध्या फ्रीमध्ये पण चालू आहे, पेडमध्ये पण चालू आहे. जर का तुम्हाला त्या गोष्टी पाहिजे असतील, सगळ्या गोष्टी शिकून घ्यायच्या असतील तर हे जे नंबर आहे तर ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ओके, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. Basic of stock market, chart कसे रीड केलं जातं आहे, रिस्क मॅनेजमेंट, सायकोलॉजी कशी डेव्हलप केली पाहिजे, इन्स्टिट्यूशन झोन ज्यावरती आपल्याला समजणार आहे की मार्केटचं नेचर कसं असू शकतं आहे, मार्केट कुठून अपसाईड होऊ शकते, मार्केट कुठून डाऊनसाईड होऊ शकते, इन्स्टिट्यूशन्सप्रमाणे आपण ट्रेडिंग करतो. तर त्या सगळ्या गोष्टी इन्स्टिट्यूशन प्रमाणाचा अर्थ काय, इन्स्टिट्यूशन ज्या वेळेला मार्केटला ढकलणार आहेत तर ते ओळखता येतं पहिल्यांदाच. आणि बाकीचे ऑप्शन ट्रेडिंगचे ॲडव्हान्स कोर्स असेल, ॲडव्हान्स पॉईंट असेल तर ते पण त्यामध्ये कव्हर होतात. स्विंग ट्रेडिंग असेल, स्टॉक स्कॅनिंग असेल, बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, त्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट पण दिला जातो. सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर का फ्री ऑफ कॉस्ट पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा ह्या नंबरला. तुम्हाला एक डीमॅट अकाउंटचं लिंक ओपन करावं लागेल, अकाउंट एक ओपन करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला हातला जो बऱ्यापैकी ॲक्सेस आहे तो तुम्हाला भेटला जाईल. जो एकदम ॲडव्हान्स ॲक्सेस आहे तो फक्त पेडला राहू शकतो. आणि जर का तुम्हाला तुमच्याकडे डीमॅट अकाउंट ऑलरेडी असेल, तुम्हाला पेडमध्ये करायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही पेडमध्ये पण करू शकता. एकदम अफोर्डेबल फीज आहे, फीज पण काही जास्ती नाही आहे. ओके, बाकीच्या गोष्टी तुम्हाला या व्हॉट्सअपवरती समजतील. ओके, तर व्हॉट्सअप करा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल डेफिनेटली लाईक करू शकता. आणि असं कोणते टॉपिक आहे जे की कवर केले पाहिजेत किंवा त्याचा व्हिडिओ आणला पाहिजे त्यासाठी तुम्ही कमेंट पण करू शकता. भेटू आपण नेक्स्ट सिरीजमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.